Hi everyone, welcome back my YouTube channel. तर आता कसं आहे, पितृपक्ष तर पित्र तर आपले करून झालेले आहेत आणि त्यानंतरच आपल्याला दसरा काढायला सुरुवात करावी लागते. त्यामुळं मग आज पित्र काल पित्र झाले आणि त्यानंतर लगेचच आज दसरा काढायला घेतला. त्यानंतर सुरुवातीला मी जाळे वगैरे काढायला घेतले आणि त्यानंतर लगेचच मांडण्यावरती एक एक डबे वगैरे खाली काढून घेतले आणि स्टीलचा रॅक तो बाहेर अगोदरच स्वच्छ करायला नेऊन ठेवला होता. त्यानंतर हे बाकीचे जे भरण्या छोटे मोठे जे पसारा आपला असतो तो एक एक करून मी खाली घेतलेला आहे. त्यानंतर पेपर्स वगैरे सगळं काही खाली काढून घेतलं होतं आणि अशा प्रकारे हा घरामध्ये पूर्ण पसारा झाला होता. पूर्ण घर हे पसाऱ्यानं भरून गेलं होतं. त्यानंतर लगेचच सिलेंडर वगैरे सगळं काही स्वच्छ करून घेतलं. दसरा म्हणजे कसं असतं, छोट्या मोठ्या पूर्णच गोष्टीवर आपल्याला लक्ष द्यावं लागतं आणि सगळ्याच गोष्टी कशा आपण क्लीन करत असतो. वर्षामध्ये दसरा हा एक वेळेसच केला जातो. एरवी आपण स्वच्छता करतो पण एवढी डीप क्लीनिंग कधीच केल्या जात नाही. एरवी करतो पण थोड्या थोड्या पद्धतीमध्ये. त्यामुळे थोडेसे भांडे वगैरे घासून झाले होते, तेवढे वाळत टाकले आणि त्यानंतर लगेच मी फ्रेश झाले. फ्रेश झाल्याच्यानंतर लगेचच बघा हे झुंबर छोटंसं होतं आणि खूप छान होतं, मला ते खूपच आवडलं आणि मग मी ते देवघरामध्ये लावण्यासाठी ठेवून दिलं. आणि त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी ही जी मी करते ती मेहनत दिसत आहे ती दोन तीन दिवसाची मेहनत आहे. पहिल्या दिवशी स्टीलच्या डब्यांचा रॅक वगैरे आणि काही एक दोन ठिकाणचे डबे वगैरे स्वच्छ करून घेतले होते. त्यानंतर आता या छोट्या छोट्या ज्या भरण्या दिसत आहेत त्यामध्ये आपण जे आपले डेलीचे छोटे छोटे साहित्य ठेवतो ते ते मस्त असं काढून घेतलं आणि काढून घेतल्याच्या नंतर एक एक करून आपल्याला सगळे डबे घासून वाळवून आणि स्वच्छ करून आपल्याला त्यामध्ये परत हे सगळं वाळवून भरायचं आहे. त्यामुळं मग एक एक करून एका एका प्लेटमध्ये एक एक साहित्य आपण काढून घेतलेलं आहे. आणि दसरा म्हटलं की कसं होतं, अशा या छोट्या छोट्या वस्तूमुळे पूर्ण दिवस ह्यामध्ये जातो आणि कामही दिसत नाही. पण एवढं होतं की एकदा स्वच्छ झालं की कसं व्यवस्थित असं दिसतं आणि फ्रेशही वाटतं, घरामध्येही प्रसन्न वाटतं. आणि कसं आता आपल्याला नवरात्रीचे नऊ दिवस आता देवी बसवणार आहे, त्यामुळं मग कसं घर स्वच्छ करावं लागतं. त्यामुळं मग आपण क सगळे भांडी वगैरे आणि घरातील छोट्या मोठ्या भरण्या, डबे सर्व काही घासून घेतो. त्यानंतर लगेचच आपण कपडे वगैरे सगळंच काही आपल्याला स्वच्छ आणि क्लीन करावं लागतं नवरात्रीसाठी. त्यामुळं मग आता नवरात्रीची घटस्थापना व्हायच्या अगोदर आपल्याला हा दसरा काढून घ्यायचा आहे. त्यामुळं मग आता सगळं एक एक करून स्वच्छता करणं चालू आहे. बघा प्रांशू बाजूला बसलेला आहे आणि कशा खोड्या करत आहे. कसं असतं, लहान जर मुले असले ना की असंच होतं बघा, त्यांच्याकडं थोडंसं दुर्लक्ष होतंच. त्यामुळं मग कसं असतं, काम काही आणि मुलांकडं लक्ष काही, असं करत करत आपल्याला सगळं मॅनेज करावं लागतं.
मग एक एक करून आपण हे सर्व करणार आहोत. कसं होतं की हे एवढं सगळं काम दिसतं, पण ह्या मागची मेहनत ही दोन तीन दिवसाची आहे. हे जो video आम्ही आजचा टाकलेला आहे त्यामध्ये माझी तीन दिवसाची मेहनत आहे. तीन दिवसा लागले एवढं सगळं स्वच्छ करायला, कारण की कसं किचनमध्ये भरपूर सारा पसारा असतो आणि किचनलाच खूप जास्त वेळ लागतो स्वच्छ करायला. त्यामुळं मग किचनमध्ये भरपूर वेळ गेला. त्यानंतर बेडरूम आणि समोरची छोटीशी रूम आहे ती एक रूम आणि फरशा घासणे सर्व काही करून घ्यावं लागतं. त्यानंतर फ्रीज स्वच्छ करावं लागतं. फ्रीजला पण बराच वेळ लागतो स्वच्छ करण्यासाठी. आणि म्हणजे कसं असतं ना, दरवाजे वगैरे सर्वच काही स्वच्छ करावं लागतं. लेडीजला कसं असतं, थोडाही वेळ भेटत नाही ह्या कालावधीमध्ये. त्यामुळं माझा असा काही अवतार झाला होता बघा. एवढे स्वच्छता करताना स्वतःला कसं स्वतःकडे लक्ष देणं होत नाही आणि सगळं कामाचंच पडतं. आणि कसं होतं की आपल्याला वाटतं की हे कधी होईल ते कधी होईल, म्हणून मग कसं असतं डे सकाळी उठल्यापासून ते सायंकाळपर्यंत हे आपलं काम असं सुरूच राहतं. त्यामुळं मग कसं स्वतःकडेही वेळ भेटत नाही आणि मुलांकडेही वेळ भेटत नाही. थोडा वेळ प्रांशू जवळ खेळला आणि त्यानंतर बघा त्याला कसं झोक्यात ठेवलेलं आहे आणि तोही थोडा वेळ खेळत आहे. त्यामुळं म्हटलं चला आता तो खेळतो तोपर्यंत कसं आपलंही बाजूचे सर्व जे कामं राहिलेले आहेत ते करून घ्यावे. त्यानंतर बघा थोडासा ब्रेक घेतला आणि त्या थोड्या ब्रेकमध्ये जेवण वगैरे करून घेतलं. आणि जेवण झाल्याच्यानंतर बघा हा फ्रीज क्लीन केलेलं आहे. अशा प्रकारे मी फ्रीज क्लीन करून घेतलेलं आहे. छान असं फ्रीज पण आपलं क्लीन करून झालेलं आहे. आणि फ्रीज झाल्याच्यानंतर बघा मी देव काही आज क्लीन केलेलं आहे. ह्या प्रकारे आपण रॅक पण क्लीन करून घेतलेले आहेत आणि सर्व भरण्या वगैरे सगळं काही स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि जे मला झुंबर मिळालं होतं तेही मी देवघरामध्ये व्यवस्थित असं लावून घेतलं. देवपूजा वगैरे सगळं काही आता खूप असं मस्त झालेलं आहे. आणि आता आपल्याला करायची आहे घटस्थापना. अशा प्रकारे घरामध्ये डीप क्लीनिंग करून घेतलेली आहे. video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.